तर आज आम्ही आता चाललो आहे कुणकेश्वरच्या शिवमंदिरच्या जत्रेला. सकाळचे वाजलेत 7:30 आणि आता आम्ही निघतो आहे इकडनं. तर चला तर मी सुरुवात करूया आता आमच्या प्रवासाला. तर आता आपण घराच्या बाहेर आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता की सकाळी 7:30ची ही शांत सकाळ आणि शांत हे सगळं वातावरण बघा, हिरवी हिरवी झाडं आणि हा कोकणातला सुंदर परिसर. तर आता आपण जाणार आहोत कुणकेश्वर जत्रेला. आता मी चाललो आता गाडीकडे, बघतो गाडीकडे काय झालं आहे. हे घराच्या बाहेरून आता मी बाहेर पडलो आहे. आता मी गाडीकडेच आलो आहे. गाडीवर धुक्याचं पाणी पडलेलं आहे, मग त्याला साफ करतो. हे बघा, तुम्ही खिडकीवर पण बघू शकता गाडीच्या विंडोवर की धुकं पडलेलं आहे. तर त्याला आता मी वायपर मारतो आणि गाडी स्टार्ट करतो, कोल्ड स्टार्ट करतो. 1 2 3 स्टार्ट. चला, गाडी सुरुवात झाली आहे. तर काच पण साफ झाली. तर बघू शकता बाहेर किती क्लिअर दिसतंय. तर आता मी इकडनं गाडी घेऊन निघालो आहे कुणकेश्वरसाठी. तर मळेवाडमध्ये आलो आहे. मळेवाडमध्ये नाश्ता करायला थांबलो आहे. तर तुम्ही बघू शकता ते मळेवाडची फेमस भजी. तर मळेवाडच्या इथं आलो आहे. हे बघा, हे भज्याचं दुकान आहे फेमस. सकाळी आता वाजलेत 8 वाजलेत. 8 वाजता त्यांनी भजी बनवायला सुरू केली आहे. तर बघूया यांची भजी खाऊन. मम्मी भजी घेते. हा एक कुत्रा आलाय छोटा, त्याला खायला घालतोय. बघ, खुश झाला तो. ये खा खा ये खा. आज मंगळवारचा बाजार असतो मळेवाडचा, तर तुम्हाला दाखवतो मी असं बाहेरूनच. तर अजून चालू नाही झालंय. दुकानवाले दुकानं घेऊन आलेले आहेत, लावतायत दुकानं. तुम्ही बघू शकतात भजी मार्केटच्या बाजूला त्यांचं दुकान लागतं. छोटा बाजार एवढा मोठा नाही आहे. ही आमची गाडी. तर चाललो आहे आम्ही कुणकेश्वरसाठी परत. आता जेमतेम आम्हाला इथून पोहोचायला 1 ते 1.5 तास लागेल कुणकेश्वरला, जास्त लागेल. आता आम्ही या कुणकेश्वर ज्यांच्याकडे राहायला आलो आहे कुणकेश्वरमध्ये, त्यांच्याकडे आता आम्ही आलेलो आहे. त्यांची मी तुम्हाला नंतर आंब्याची बाग पण दाखवणार आहे. आंब्याच्या बागेत असणारे अजून काही उत्पादन ते घेतात ते पण तुम्हाला दाखवेल. तर आता इकडनं चाललो आहे आता कुणकेश्वरला. तर तुम्ही बघू शकता इथे आम्ही गाडी पार्क केली आहे. हे आहे मालवण. मालवणमध्ये कुणकेश्वर जे जागा आहे तिथे आलेलो आहे. तर आम्ही कुणकेश्वर जत्रेमध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता ते हे काही दुकानं इथे बाहेर लागली आहेत. आम्ही दुसऱ्या साईडने आलो आहे. जे मेन गेट आहे तिथे खूप ट्रॅफिक असल्यामुळे आम्ही दुसऱ्या बाजूने आलेलो आहोत. हे बघा तुम्ही कुणकेश्वरचं मंदिराचं टोक. एवढी लोकांकडून कळालं आहे की खूप मोठी रांग लागली आहे. तर बघूया आता आपण केवढी मोठी रांग लागली आहे. आणि लोक बोलतात की 3 ते 4 तास तुम्हाला उभं राहावं लागेल. आणि त्यामध्ये हे खूप सारं ऊन पडलेलं आहे. तुम्ही बघू शकता लोकांची किती वर्दळ आहे इथे.
हळूहळू चाललोय, बघूया. छोटी मोठी सगळी दुकान लागली आहेत. बघू शकतात हे कुणकेश्वरचं मंदिराचं मेन द्वार. ऊन खूप आहे आज, काही म्हणा, कोकण आणि ऊन. चला तर मग जाऊया आता आतमध्ये. ही देवदर्शनाची लाईन इकडनं चालू होते. सुरक्षा पण खूप चोख केलेली आहे. इकडनं देवदर्शनाचा लाईनचा जो ॲरो दाखवला तिकडनं आपण आतमध्ये जाऊ शकतात. तर आम्ही आता सगळं तुम्हाला गर्दी नाही दाखवत आहे, तर देवदर्शन आमचं घेऊन झालेलं आहे. कारण इथे कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मी तुम्हाला देवदर्शनाचा देवाची मूर्ती दाखवू शकत नाही, पण मी तुम्हाला बाहेरून जी दाखवू शकतो ते तुम्हाला दाखवतो. हे तुम्ही बघू शकता कुणकेश्वरचा जो परिसर देवळाच्या आजूबाजूचा तुम्ही पाहू शकता इथे. हे जे मेन हे लाल कलरचं जे आहे दुसरं मंदिर आहे. हे जे मेन मंदिर आहे त्याला ही शेड बनवलेली आहे. हे जे दिसतंय हे मेन मंदिर आहे. हे गाईचं मुख आहे इथे.
थांब थांब, पी पी, पुन्हा पी, एकदा पी.
अशा प्रकारे तीर्थ घेतलेलं आहे. तर जाऊया पुढे. हे मंदिराचं मेन मुख. ही बघा, ही ती मिनार. आता आमचं कुणकेश्वरचं जे मेन दर्शन जे ज्यासाठी आम्ही होते आमचं झालेलं आहे. तर आता आम्ही बाहेर पडतो इकडनं. आता बाहेर पडून आम्ही जो कुणकेश्वरचा बीच आहे समुद्रकिनारे तिथे जाणार आहोत. तुम्हाला तो पण दाखवतो मी. ऊन खूप आहे काही पण. चला आता आपण जाऊया कुणकेश्वरच्या समुद्रकिनाऱ्यावर. देवदर्शन झाल्यानंतर हे मस्ट आहे तुम्ही व्हिजिट करणं की हा समुद्रकिनारा. उन्हामुळे आम्ही पाण्यामध्ये जात नाही. जर संध्याकाळी आलो असं गेलो असतो नक्की, तरी पण तुम्हाला मी जवळून समुद्रकिनारा दाखवतो खाली उतरून. तुम्ही बघू शकता की किती स्वच्छ आणि निळाशार असा समुद्र आहे. बघा समुद्रकिनारी छोटे छोटे खडका पण आहेत, त्याच्यामुळे याची शोभा अजून वाढते. इथे उंट पण आहेत. जर तुम्हाला उंटाची राईड करायची असेल तुम्ही करू शकता. मी नाही करणार आहे, मला नाही आवडत उंट. उंट गाढवं नाही, घोडे पण आहेत तिथे. हे बघा पाणी आणि हा तो उंट. एवढ्या उन्हात उंटाची सफारी कोण करेल इथे, हाच प्रश्न आहे.
ओव्हरऑल जो एक्सपिरियन्स होता माझा कुणकेश्वर टेम्पलमध्ये, मी फर्स्ट टाईम इथे आलेलो, खूप चांगला होता. मला जे दर्शन मिळाले लवकर मिळालं आहे.
काय पाण्याची बाटली.
आणि आता आम्ही मंदिराच्या बीचवरून इथे आलेलो आहोत, जिथे आम्ही कार पार्क केली होती. बीचवरून जाताना तिथे दुकानं पण आहेत थोडी थोडी, ती पण तुम्हाला दाखवतो. जास्त नाही मी शॉपिंग काय करत, पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे लहान मुलांचे कपडे, जॅकेट्स, अशी छोटी मोठी दुकानं आहेत. मम्मी काहीतरी बघते इथे. मला ऊन खूप लागलं आहे, तर मी चाललो इकडे लवकर, पळतोय. हे बघा, इथे छोटी मोठी दुकानं आहेत जत्रेमध्ये नॉर्मल जी असतात तशी. तर आता ही जत्रा संपून आता आपण चाललो आहेत बागेकडे, जो आमचा सेकंड मोस्ट अट्रॅक्शन आहे, तिथे आम्ही चाललो आहे.
ते लोक चालत जायचे.
ऊन खूप आहे, सकाळचे 4 वाजलेत, संध्याकाळचे 4 वाजलेत.
तुझ्या बाजूच्या कुठे नाही जाणार.
आम्ही आता तिकडे चाललो आहे बागेमध्ये. इथे बागेमध्ये आपण बघू काय काय आंब्याची बाग आहे आणि तिथे वेगवेगळे अजून फ्रुट्स पण आहेत, ते पण आपण पाहणार आहोत.
तिकडेच आहे. चाय चाय चाय.
तर आपण चाललो आहे बागेमध्ये. बघू शकता हा सडा आहे. सडा म्हणजे डोंगर सडा. इथे डोंगरावर हे लोक आंब्याची बाग आहे, तिथे हे आंब्याचं आणि इतर उत्पादनं घेतात. तर तुम्ही बघू शकता किती उंच चढावं लागतं. छोटे छोटे रोड आहे इकडे पोचायला. आता हा सडा सुरू झालेला आहे. इथे बघा काहीच नाही, इथे फक्त हे गवताचं छोटं छोटं गवत आहे आणि मोकळं रान आहे, एकदम सपाट आहे.
चांगले.
सपाट डोंगराला सडा म्हणतात. तुम्ही बघू शकता.
उद्या जर आलं तर भूक लागते माणसाला मग. हं? घरी जाऊन मस्त जेवणार, दोन चार चपात्या खा.
एक टेम्पो दिसला इथे आम्हाला. खूप अजून थोडं पुढे जायचं आहे. तिकडनं एक गाडी इथे सोडून आम्हाला त्या बागेकडे जायचं आहे. मालवणात तुम्हाला अशा प्रकारचे आंब्याच्या बागा बघायला भेटेल. तर आता आम्ही फायनली ते पोहोचलेलो आहोत. इथे आम्ही गाडी लावून आम्हाला इकडनं अजून 5 ते 6 मिनटं अजून चालत जायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे एक छोटीशी नदी आहे, पण ती पाऊस नसल्यामुळे सुकली आहे, कारण हे पावसाळी ओढे आहे असं म्हणतात. हे बघा, हे खड्डा जो दिसतोय खाली, याच्यामधून ती वाहते. हे दाखवतो मी तुम्हाला, हे बघा. चला मग जाऊया आपण आता आंब्याच्या बागेकडे. हे लोकांना तहान लागली म्हणून हे परत आले पाणी प्यायला.
त्याचं पाणी.
तर आपण फायनली आता निघतो आंब्याच्या बागेकडे गाडी लावून. चला, ही नदी छोटीशी क्रॉस करून चाललो आता आपण आंब्याच्या बागेकडे. तर आता आम्ही आंब्याच्या बागेच्या जवळपास पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता इकडनं थोडं का होईना हिरवंगार दिसायला सुरू झालं आहे. थोडी थोडी ही काजूची झाडं आहेत छोटी, ही आंब्याची जी जेवढी पण दिसत सगळी आंब्याची झाडं आहेत, ती मोठी हापूस आंब्याची झाडं आहेत. तर आता आपण आंब्याच्या बागेकडे पोहोचलोय. हे लोक थकले एवढं चालून. हे बघा हापूस आंब्याची झाडं, गारप म्हणतात त्याला मालवणी भाषेमध्ये. काकांनी आधीच ते आंबे बांधून ठेवले होते, बांधून नाही काढून पॅकिंगसाठी आम्ही येणार होतो म्हणून. हे आंबे आहेत, काही काही मोठे पण दिसत आहेत, पण मला माहीत नाही ते हापूस आहेत की नाहीत. पण हे बघा, हे दिसत आहेत ती अननसाची झाड आहेत. काकांचे अजून उत्पन्न पण आहे तिकडे. हे आहे पपई आणि हे ते बघा, तुम्ही बघू शकता अननस आहे, छोटं आहे अजून, मोठं नाही झालं आहे. मोठं मी आतमध्ये बघितलं, तुम्हाला दाखवीन ते नंतर. एक मस्त एक ऑर्गॅनिक अननस होता. हा बघा कसा असा असतो अननस. हे बघा, इथे पपईची पण झाड दिसत आहेत आपल्याला. पपई, नारळ, अजून कोणती आहेत, सगळी झाडं, सगळं जे काही दिसेल ते पण तुम्हाला सगळं दाखवून इकडे बघा. तर आपण चाललो आहे, हे काही काकडी आणि कारल्याच्या वेली आहेत, तुम्ही बघू शकता इथे. हा त्यांचा ह्याला काय म्हणतात ते मी विसरलो. ह्याला मांगर म्हणतात, मांगर. हां, तो जो मांगर, याच्यामध्ये हे शेती आणि सगळं त्यांच्या प्राण्यांना ठेवतात. आता आपण आंब्याच्या बागेत जाऊया. हे बघू शकता केवढं मोठं ही बाग आहे. जेवढी पण ही सगळी आंब्याची झाडं, ते काकांची मेहनत आहे याच्या मागे खूप. हेच सांभाळतं ते सगळं, पाणी देणं, आंबे काढणं, आंबे खत मारणं, आंबे फवारणी करणं, हेच बघतात.
असून दे, असून दे, मोठा होऊन त्याचा.
हे चालून चालून थकलेली माणसं. हे बघा, त्यांची चांगल्या प्रकाराला ह्याला काय म्हणतात ते माहीत नाही, पण कंपाऊंड केलेलं आहे. हे बघा, आंबे दिसत आहेत, छोटे छोटे आंबे अजून आले आहेत.
मस्त आहे ना बाग?
मी तुम्हाला आंबे हातात घेऊन पण दाखवतो. हे बघा, Hapus, world famous Hapus Alphonso mango.
तो गडगा. हा.
इथे ह्यांनी बोरिंगची पाईपलाईन पण टाकली आहे, जेणेकरून ह्याला आंब्यांना कायम पाणी मिळेल आणि त्यांची ग्रोथ चांगली होईल.
करणार कोण नाही.
हे बघा आंबे.
त्याने पण लागतात.
कोकणात येऊन आंबे न बघून जाणं म्हणजे पापच. सो आंबे इम्पॉर्टंट आहेत.
एवढी लागवड नाही आली,
तर जाऊया पुढे, अजून आंबे बघूया.
एवढी नाही आली लागवड.
बघा, छोटी छोटी झाडं आहेत पण पूर्ण भरलेली आहेत. काका म्हणतात की अजून भरली नाही आहेत, पण खूप अजून जेवढं उत्पन्न ह्या वर्षी येतं दरवर्षी तेवढं अजून उत्पन्न आलेलं नाही, कारण वेदर चेंजेस आणि ग्लोबल वॉर्मिंग हे पण कारण आहेत आणि खूप नॅचरल कॅलॅमिटीज पण होतात, त्याच्यामुळे आंब्यांवर पण परिणाम होतो. पाऊस, अचानक पडणारा पाऊस हे पण एक कारण आहे, त्याच्यामुळे पण आंब्याच्या जे शेत, आंब्याची जी प्रोडक्शन असतं त्याच्यावर परिणाम होतो. बघू शकता, हा बघा आंबा, किती छान आहे हा आंबा. अजून पिकला नाही, अजून छोटा आहे, अजून मोठा होईल. <laughs> हे बघा, जिथे बघतायत ते सगळीकडे आंबेच आंबे आहेत. <laughs> छोटा आंबा.
ह्याला कंपाऊंडिंग पण केलेलं आहे चांगलं, जेणेकरून दुसरी जनावरं किंवा प्राणी आतमध्ये येऊ नयेत खायला, कारण ह्याची उंची जी छोटी आहे, जे जनावर दुसऱ्या प्राण्यांच्या घाई म्हशीच्या तोंडाला लगेच लागू शकतात, म्हणून हे कंपाऊंडिंग केलेलं आहे. तुम्ही बघू शकता ही सगळी झाडं आहेत ते आंब्याची. ही बघ, ही आता ही काय घेऊन आली आहे, काजूचा फळ घेऊन आली आहे, बोंडू. <laughs> असते.
सांग त्याच्याबद्दल.
पहिल्यांदा तिने बोंडू बघितलं वाटतं. आणि हे काय बोरिंग मशीन आहे ही. चला आता आपण त्यांच्या गोठ्यामध्ये आलो आहे, मांगरमध्ये. काका बोलले तुम्हाला आता आंबे देतो, मग आम्ही इथून आता निघू थोड्या वेळाने. हे तुम्हाला दाखवायलाच विसरलो मी. हे वांगे आहेत जे आपण भाजीमध्ये खातो, पिकले आहेत ते, काय पिवळे वांगे आहेत, पिकलेले वांगे आहेत सॉरी.
हे काय? ही वांगी.
आणि ही आपल्या वेली आहेत, वालीच्या वेली, चवळीच्या वेली.
पाणी कुठनं जात? पाणी आहे, विहीर आहे का?
खूप उत्पन्न आहे इथे, उत्पन्न तेवढी मेहनत पण आहे. आणि हे जाम कडून खात आहेत. हे लाल जाम आहेत बघा, हे बघा किती अजून हे कच्चे आहेत, थोडे पिकतील थोड्या दिवसांनी, पण चांगले आहेत, खाऊ आता.
पकड.
तुझ्या सांगा ना आमचे
हे भाई जाम खायला सुरुवात केली या लोकांनी. ही आबोलची फुलं आहेत जी गजऱ्यामध्ये लोक माळतात. इथे नारळाची झाडं पण आहेत एवढ्या उंचावर, पण समुद्रापासून लांब असले तरी. हे बघा परत अबोली खूप फुलले आहेत तिथे. हे इथे उभं राहून जाम खातात. पोपळी, हा तो मी तुम्हाला बोललो होतो अननस, तो हाच आहे. बघायचा रंग आणि हा कसा आहे, केवढा मोठा आहे. मुंबईत असा अननस, काका बोलतो हा अजून पिकलाय, अजून कच्चा आहे, पण एक दिवसामध्ये पिकून जाईल. हा असतो अननस. हे आंबे काढून ठेवलेत काकाने, ते आता मला पॅक करून देतील. तर आपण जाऊया आंबे घेऊन घरी. हे काकाने आम्हाला पॅक करून ठेवलेत काही आंबे.
त्याचं वाच.
हा बघा पिकलेला एक आंबा.
केव्हा काढले आंबे काल? आंबे केव्हा काढले?
पिकलेला आंबा. घे वास घेऊन बघ.
ठेव.
आता अशा प्रकारे काकाने आंब्याच्या पेट्या पॅक करून ठेवलेल्या आहेत, त्यात आपण घेऊन जाऊयात. आणि हे एक बाग फिरून थकलेली लोक बसले आहेत दोघं इथे.
थकले.
<laughs> सगळे थकले. आता जाऊ घरी. आता आपण जाणार डायरेक्ट घरी इथून.
झोप.
मग तिकडनं आपण जाणार आमच्या जिथून आपण आलो आरुंद्यावरून तिथे यांच्या घरी इथे आपण आलो. हे काका आहेत, काका आम्हाला सोडायला जायला देत नाही आहेत, घरी जेवून जायला सांगतात, पण लवकर जावं लागणार, लेट होणार रात्री म्हणून.
नाही नाही, हा घेऊन गेला बघ, हा घेऊन गेला बोलतो काहीतरी गाडी. कपडे आणूक नाही, कपडे आणूक.
बोका कोणाचा पळतो इथून. चला मग आता आपण जाऊया घरी. त्यांच्या घरी कोकणातले हे घर आहे त्यांचं, त्यांच्या घरी आम्ही आता आलेलो आहे ते. चला मग आता मी सगळं कार्यक्रम, मंदिराचं दर्शन, आंब्याची बाग, त्यांचे फळं आणि ते खाल्ले ते सगळं करून निघालो आता आमच्या घरी. दिवसभराचा हा आमचा प्रवास होता आजचा.
कोणत्या लाईनीत पाठी कुठे?
तुम्ही बघितलं असेल आंबे, मी तुम्हाला आंबे दाखवले, जे अजून कोणती फळं, अननस, जांभळे पण दाखवलं आणि मेन म्हणजे आपलं कुणकेश्वराचं दर्शन पण दाखवलं. ते करून आता सगळे आपण घरी निघालेलो आहे. आता मी इकडनं हा व्हिडिओ संपवतोय.
तर कालचा जो आमचा कुणकेश्वर जत्रेचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. Thank you for watching.